भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान हल्ला झाला होता. वकील राकेश किशोर यांनी गवईंच्या दिशेनं बूट भिरकावल्याचं समोर आलं होतं. राकेश किशोर यांच्यावर कारवाईची शक्यता आहे, पण आता या घटनेच्या जवळपास महिन्याभरानंतर गुजरातमधली एक मानवी हक्क संघटना पुढे आली आहे. या घटनेला उत्तर म्हणून या संघटनेनं अजब उपक्रम सुरू केलाय. इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार नवसर्जन असं या संघटनेचं नाव आहे. या संघटनेकडून तब्बल दोन हजार बुटांचे जोड वाटण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सव्वीस नोव्हेंबरपासून सहा डिसेंबरपर्यंत दलित समुदायातील गरजू विद्यार्थ्यांना बुटांचे हे जोड वाटण्यात येणार आहेत. गुजरात, महाराष्ट्र, ओडिशा, उत्तर प्रदेश, चंदीगड आणि राजस्थान या राज्यांमधील विद्यार्थ्यांना हे वाटप केलं जाईल. विशेष म्हणजे ज्यांना आरक्षणाचा लाभ झालाय अशा समाजातील व्यक्तींनी पुढाकार घेऊन या बूट वाटपासाठी आर्थिक मदत करावी असं आवाहन संघटनेनं केलंय. पण या उपक्रमासाठी बुटांचीच निवड का केली यामागचं कारण सांगताना संस्थेचे संस्थापक मार्टिन मकवान यांनी सांगितलं, सरन्यायाधीश भूषण गवईंवर बूटफेकीचा हल्ला झाला होता. त्याचा निषेध म्हणून आम्ही या उपक्रमासाठी बुटांचीच निवड केली आहे, कारण त्या संपूर्ण घटनेच्या केंद्रस्थानी बूटच होते, असं ते म्हणाले.